नाही काय नाही बोलतोय. हं?
मी तर म्हातारी समजेल. हे बघ, माझा इडो काढ,
हे जाय की बोलले वय वय
माझा इडो काढ, माझा इडो काढ.
बसा का
ते कायम स्वरूपी राहील का दहा वर्षापर्यंत?
मग मरेपर्यंत राहत, मरेपर्यंत राहतं.
म्हातारी चार चार पाच संपली तर मग
बोला.
ना. गावठी भाषेत बोलतो बाबा. आईशिवाय आपलं जीवन नाही. हा, आई आहे तर सगळ्याच आहे. आई असल्याशिवाय आपण जगू शकत नाही का नाही? हे बघा, आईच्या तुम्ही किती बी पाया पडत अस तरी पाया पडतो. बघा बाय, दाखव दोन्ही पाय.
झालं.
अहो हे पण दिसतंय बघ. हे बघा, मी पाय चाकतो. कायम राहील ना कायम? हा मग मी आईचे दोन्ही पाय चाकतो बघा. हा, गावकऱ्यांनो माझी ओळख करा. माझी आई आहे तर सगळं काय मला भेटतं या दुनियात.
बस, फक्त दारू सोडा तुम्ही.
दारू माझी आई जर संपली तर अजून दारू वाढल.
नाजी म्हण ना तू, दारू प्यायचं नाही, मी जगलं नाही जगले तर पुढचं काय, असं बोल, असं असं.
हा बोल बोल, असं बोल, असं बोल, असं बोल, असं बोल.
दारू प्यायची नाही बाबा,
मग चांगलं असं माझ्याकडे पाहून रो, त्याकडे नको, आपल्याकडे कॅमेरा हे नको सांगू.
हम्म, हा.
हा
दारू प्यायची नाही.
हा
दारू प्यायला वाईट होतंय, लोक मरत सुटले.
अच्छा.
मग त्यापेक्षा नाही पेली एक दिवस तर काय बिघडलं?
हा.
दोन तीन दिवसात मिळून जरी एक घेतली तर बस झाली. पण लयच प्यानं वाढल्यावर काय उपयोगाचं नाही. आता एवढ्या पण
हो बाई, तू गेल्यावर माझं होईल काय? मी दारू का पितो का मला माझ्याकडे बायका आणल्या नाही. हा, तर मग मी मला काय वाटतं, दारू पिऊन मरून गेलं तुझ्या संगतीत माझी मौत जाऊ असं मला वाटतं.
आपाप नांदल रे तसं नाही.
तुझ्या संगतीत मी मेलो तर चालेल असं वाटतंय.
मिळेल मिळेल, बायको मिळेल, बायको मिळेल ना, का नाही मिळेल मग?
हा हा का? नको नको, मला नको. आता मी पन्नास वर्षाचा झालोय, आता मला बायको नको, नांदर नाही माग माग नांदर नाही बायको, पन्नास झालो मी आता.
आपाप राहू दे, आपाप राहील आपाप.
हा. नको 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 नको. आता ती गेली तर परत टेन्शन घेऊ. आता तिसरी करायची, परत ती गेली म्हणजे कारवा ते काम राहिलं पाहिजे.
काय राहते
हा,
पळकावे राहते.
तू आजी संग पण मी आता शूटिंग काढतो.
नका आता बोला, बोला तुम्ही बोला, मी काय बोलू शकत नाही.
अरे हा, पण तुझा पण झाला पाहिजे ना.
बोला बोला.
अरे मरते दमत की आठवणी कायम राहिलं पाहिजे.
हा.
हं?
हम्म.
तू बस. आजी मी मुंबई मुंबईहून मी आलोय आजी.
ठेवा असं, ठेवा असं, हात नको.
हे कायम राहिलं पाहिजे मरते दमतक.
हा हो का.
आजी काही संपली मग
मग नीट नीट पकडा, कॅमेरा जवळ नका ठेवू, इथं इथं हात ठेवा. कॅमेरा इथं पकडा, इकडे पकडा या साईडला.
कुठे
हा.
जाय, कायम कायम राहिलं पाहिजे. हा कायम.
अरे तो पोरगा कायम राहतोय का खाली?
अहो मरते दमतक मरेपर्यंत जाय म्हणा मुंबई. आजी मी मुंबई आलो मी. बोल.
आजी, मी मुंबईवरून आलो तुला भेटायला.
बरं झालं बाबा, चांगलं झालं.
देव देवत मामा कुठे आहे?
तेच पाहना.
मग एवढं लांब तुला भेटायला आलो.
मला किती खत वाटली तिची. हं?
आणि त्याचा मामा कुठे गेला?
देवदत्त मामा कामाला गेलाय.
तो का तिकडे गेला?
आहे, कामाला गेलाय.
तो का तिकडे बसला?
मग बसला तर तुला दिसलाय ना
अच्छा.
हा.
बस.
मग काय नाही, मग आपला हा व्हिडिओ आहे ना कायमस्वरूपी राहणार. शंभर वर्ष, शंभर वर्ष मोबाईल हारला तरी हा राहणारच असा व्हिडिओ हा.
राहिलं राहिलं पाहिजे. राहणार.
अच्छा अच्छा.
मग चांगलं आहे मग काय.
काय नाही, आपल्याला काय दिवस थोडे राहिले. हा.
नाही राहिले अजून दोन दिवस आहेत, वापरलं तर. आणि जर तुम्ही म्हणलं तर उद्याच बरं नाही तर मग ते आहे.
असं आहे का?
मग.
बरोबर. काय नाही, मग चांगलं आहे.
अच्छा.
मग चाचा गावाला आलो ह्याच आशेने की तुला मी भेटावा, बघावा
हा.
हा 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 बोल बोल
मग
आणि मामाला भेटल
बोल बोल रे, कॅमेरा मारतो मी. हा बोल बोल.
हा, वा- मा- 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 बरोबर आहे.
आणि गावचे वातावरण बघल. तेवढं तुला बघितलं आणि पोट भरल मला आणि तुझं पण.
मग माझं किती भरलं बरं.
मग
मला भूक लागली होती, तर मी भूक पळाली बरं का.
हा
मग असं असतं, तुला भेटलं बरं वाटलं.
मग मग किती बरं वाटलं.
हाच आनंद असतो, ऐके ना मामा?
मग असा आनंद राहतो.
हा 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 ब- बाय बोल ना परत अजून बोल ना.
झाला का आपला?
बोलले आता बाजारले.
हा.
आता किती बोलायचं?
बस.
मग काय.
आणि आता आपल्या आजीला भेटतोय एवढं लास्टची भेट.
हं.
लाची.
म्हणजे कॅमेरामध्ये
अच्छा, मग माझी संपली मग. <laughs>
<laughs> लास्टची भेट म्हणजे कॅमेऱ्यामधली लास्टची भेट.
हा हा आला.
नंतर आपण भेटू सारखं.
मग.
अं, ओके.
ओके.
ओके. दाखवता आम्हाला आता.